गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सगळ्या स्वामी भक्तांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पांचे आगमन होणार आहे दोन हजार चोवीसला सात सप्टेंबरपासून ते सतरा सप्टेंबरपर्यंत आहे. तब्बल अकरा दिवस आहे. गणपती बाप्पांना आपल्याला सुवर्ण असा मान मिळालेला आहे. गणपती बाप्पांचे प्राणप्रतिष्ठा घरच्या घरी आपण कशी करणार आहे, स्थापना कशी करायची आहे, आचमन, मंत्र, स्तोत्र, मूर्तीमध्ये प्राण कसे आणायचे आमच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तसेच गणपती बाप्पाला संस्कृत समजते तर असं काही नाही आहे, असं अजिबात नाही आहे. तुम्हाला जी भाषा येते त्या भाषेमध्ये जरी बोललात तरी चालेल. भाव खूप महत्त्वाचा असतो. तुम्ही किती शुद्ध भावनेने स्थाप म्हणजे सेवा करणार आहे, स्थापना करणार आहे, तेच अतिशय प्रिय मानले जाते. घरात मूर्ती आणायची आणि ती ठेवायची, आरती करायची नाही. मूर्ती ती मूर्तीच असते. जोपर्यंत आपण मूर्तीमध्ये प्राण आणत नाही तोपर्यंत ती मूर्तीच असते. महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्ये सुसर्वदा ही प्रार्थना करायची आहे. कुठलीही सेवा करताना आपल्याला दीप प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत, फूल अर्पण करायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे. जिथे आपण गणपती बाप्पा स्थापन करणार आहात तिथे आपल्याला टेबल असावा. टेबलवर एक पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे. त्याचप्रमाणे एक नवीन लाल वस्त्र असावे, त्याच्यावर तांदळाची रास करायची आहे आणि ते स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकवर आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि आपल्याला हेच बोलायचं आहे, ओम गण गणपते नमः ह्या मंत्राचा जप करायचा आहे पूजा चालू असताना. स्थापन करायचं आहे. त्याच पद्धतीने आपल्याला आचमन करायचं आहे. घरातला जो कर्ता व्यक्ती आहे त्यांनी गणप म्हणजे जो गणपती बाप्पा बसवणार आहे त्यानेच आचमन करायचं आहे. आपल्याला आचमन कसं करायचं आहे तर डाव्या हातातून उजव्या हातावर एक चम्मचभर पाणी घ्यायचं आहे. आपल्याला असं बोलायचं आहे, ओम केशवाय नमः आणि ते पाणी ग्रहण करायचं आहे. परत दुसऱ्यांदा आपल्याला पाणी हातावर घ्यायचं आहे, ओम गोविंदाय नमः. परत त्याच्यानंतर पाणी ग्रहण करायचं आहे. परत तिसऱ्यांदा आपल्याला पाणी घ्यायचं आहे. परत आपल्याला बोलायचं आहे ओम माधवाय नमः. परत पाणी आपल्याला ग्रहण करायचं आहे. त्याच्यानंतर चौथ्यांदा परत पाणी घ्यायचं आहे हातावर, ओम नारायणाय नमः. परत पाणी आपल्याला तामणामध्ये सोडायचं आहे.
पद्धतीने आपल्याला आचमन करायचं आहे. कलश स्थापन कर कसा करायचा तर तुम्हाला सांगते. एक डिश घ्यायची आहे. डिशमध्ये आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ तांदूळ घेतल्यानंतर त्याच्यामध्ये हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्याचनंतर एक तांब्याचा तांब तांब्या घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला तांब्यामध्ये आपल्याला एक रुपया अक्षदा, हळदी कुंकू आणि सुपारी टाकायची आहे. त्याच्यानंतर तांब्याला स्वस्तिक काढायचं आहे आणि आपल्याला लाल रेषा उमटवायच्या आहेत. ते खालून वरती लाल रेषा आपल्याला उमटवायच्या आहेत पाच प्रक पाच साईडला. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये विड्याची पानं टाकायची आहेत. मग पाच टाकले किंवा सात टाकले तरी चालू शकते. त्याचनंतर नारळ ठेवायचा आहे. नारळाचा शेंडा वरती असावा आणि आपल्याला स्थापन करायचा आहे कलश. कलशाची पूजा करायची आहे. परत त्याच्यानंतर आपल्याला कलशाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू अर्पण केल्यानंतर अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि फूल अर्पण करायचं आहे. फूल अर्पण झाल्यानंतर आपल्याला कलशाय देवताभ्यो नमो नमः हा मंत्र बोलायचा आहे. आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे कलशाला. त्याच्यानंतर आपल्याला अक्षदा अर्पण करायच्या आहे. त्याचबरोबर आपल्याला परत मंत्र बोलायचा आहे. कलशाय देवताभ्यो नमो नमः कुमकुम समर्पयामी असं बोलायचं आहे आणि आपल्याला कलश स्थापन आपला इथे झालेला आहे. सगळ्यांनी एकत्र यायचं आहे, सगळ्या परिवारांनी, आणि आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. तसेच आचमन केल्यानंतर गणपती बाप्पा स्थापन करायचे आहे. आपल्या जो व्यक्ती स्थापन करणार आहे गणपती बाप्पा, तर सगळ्या व्यक्तींची नावं घ्यायची आहेत. मग बायको, आई, मुलगी म्हणजे जे कोण असेल त्यांच्या सगळ्यांच्या घरातली नावं घ्यायची आहेत आणि पहिल्या पहिलं स्वतःचं नाव घ्यायचं आहे आणि आम्हाला सहकुटुंब सहपरिवार आम तुमची स्थापना करणार आहोत. तुम्ही आमच्या घरात यावे, सुख समृद्धी आरोग्य भरभराट नांदावी अशी गणपती बाप्पांना गणपती बाप्पांच्या चरणी प्रार्थना करायची आहे आणि गणपती बाप्पांना स्थापन करायचे आहेत. आपल्याला घरातल्या घरात गणपती बाप्पांना स्थापन करायचं आहे, अभिषेक करायचा आहे. ओम गण गणपते नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. घरात जी गणपती बाप्पांची मूर्ती आहे त्या गणपती बाप्पांच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. ओम गण गणपते नमो नमः, ओम गण गणपते नमो नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. तसेच तुम्हाला जर अथर्वशीर्ष बोलता येत असेल तर आपण अर्थ अथर्वशीर्ष बोलायचं आहे, नाहीतर ज्यांना नाही बोलता येत त्यांनी ओम गण गणपते नमः मंत्राचा जप केला तरी चालू शकते. मध्ये गणपती बाप्पा बसणार आहे तर गणपती बाप्पांच्या उजव्या बाजूला आपल्याला कलश स्थापना करायची आहे आणि घरातली जी मूर्ती आहे ती गणपती बाप्पांच्या डाव्या बाजूला आपल्याला स्थापन करायची आहे. इथे आपण स्थापन करायचे आहे तर गणपती बाप्पाला आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे.
फूल अर्पण करायचं आहे आणि आपल्याला याच मंत्राचा जप करायचा आहे. ओम गण गणपते नमो नमः अर्पण करायचं आहे. दुर्वा धूप दीप ओवाळायचं आहे. ओम गण गणपते नमो नमः. बाप्पांना आपल्याला इथे गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. अशा पद्धतीने गणपती बाप्पा आपल्याला स्थापन करायचे आहेत. मोठी मूर्ती स्थापन करायची आहे. मूर्ती ती मूर्तीच असते, जोपर्यंत ती मूर्तीला प्राण येत नाही तोपर्यंत काहीच अर्थ नाही. फक्त ती मातीची मूर्ती असते. फक्त मातीची मातीची आणायची आणि ती स्थापन करायची तर काहीच अर्थ नाही आहे. मूर्तीला प्राण आणायचे आहे, खूप महत्त्वाचे आहे. तुम्ही कोणतीही मूर्ती आणणार आहात तर शाडू मातीची किंवा मातीची किंवा प्लॅस्टर ऑफ पॅरिसची तुम्ही कोणती पण आणणार असाल, पण पर्यावरणासाठी शाडू मातीचीच चांगली आहे. तर आपल्याला त्या मूर्तीवर अभिषेक करता येणार नाही, ती मोठी मूर्ती असल्यामुळे तिच्यावर अभिषेक करता येणार नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, केल्यानंतरच मूर्तीवर प्राण येते. मग काय करायचं आहे, मग पाणी घ्यायचं आहे आणि एक फूल घ्यायचं आहे. तर आपल्याकडे आता इथे सध्याला मूर्ती नाही आहे, तर आपण घर जे घरातली मूर्ती आहे ती आपल्याला इथे ठेवायची आहे. तर अभिषेक केल्यानंतर मूर्तीला प्राण येते. मग काय करायचं, तर पाणी घ्यायचं आहे आणि एक फूल घ्यायचं आहे आणि पाणी घेतल्यानंतर त्या फुलांमध्ये हे बुडवायचं आहे आणि आपल्याला तिथे गणपती बाप्पांना आता जी घरात मूर्ती आहे, आता एवढी मोठी मूर्ती आता सध्याला नाही आहे, तर आपली जी घरातली मूर्ती जी आहे ती आपल्याला इथे स्थापन करायची आहे आणि तिथे त्या मूर्तीवर आपल्याला असं पाणी शिंपडायचं आहे आणि ओम गण गणपते नमो नमः, ओम गण गणपते नमो नमः असं आपल्याला मूर्तीवर करायचं आहे. आणि गणपती बाप्पांचे अथर्वशीर्ष बोलायला येतं त्यांनी बोलायचं आहे, नाहीतर ओम गण गणपते नमो नमः असा मंत्राचा जप करूनच आपल्याला गणपती बाप्पांवर प्राण आणायचे आहेत. तर असं केल्यानंतर पण गणपती बाप्पांना म्हणजे अभिषेक करून पण गणपती बाप्पांचे प्राण आलेच नाही आहेत, तर आपल्याला प्रार्थना करायची आहे, घ्यायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला दुर्वेच्या पुढच्या साईडला इथे तूप लावून घ्यायचं आहे आणि आपल्या आपला हात म्हणजे जो आपला डावा हात आहे तो छातीजवळ ठेवायचा आहे आणि आपला उजवा हातामध्ये दुर्वा घ्यायची आहे. दुर्वा गणपती बाप्पांच्या डोक्यावर ठेवायची आहे आणि गणपती बाप्पा तुमचे प्राण येऊन द्या असं बोलायचं आहे. त्याचबरोबर उजव्या हाताला स्पर्श करायचा आहे दुर्व्याने आणि असं बोलायचं, तुमचे प्राण येऊन द्या असं बोलायचं आहे. त्याचबरोबर डाव्या हाताला स्पर्श करायचा आहे, तुमचे प्राण येऊन द्या असं बोलायचं आहे. उजव्या पायाला स्पर्श करायचा आहे दुर्वेने आणि गणपती बाप्पा तुमचे प्राण येऊन द्या असं बोलायचं. त्याचबरोबर डाव्या पायाला पण स्पर्श करायचा आहे आणि तुमचे प्राण येऊन द्या गणपती बाप्पा असे बोलायचं आहे. नंतर त्याचबरोबर गणपती बाप्पांना तुमचे प्राण येऊन द्या असं बोलल्यानंतर गणप म्हणजे जी दुर्वा आहे ती गणपती बाप्पांच्या चरणांच्या तिथे ठेवून द्यायची आहे. या पद्धतीने आपल्याला असे प्राण मागायचा आहे. ती ठेवणार आहोत शाळू मातीच्या, तर त्या मूर्तीमध्ये प्राण आलेले आहेत. तर गणपती बाप्पांना आपल्याला जानवं जोड अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला कापसाचं वस्त्र अर्पण करायचं आहे, फूल फूल अर्पण करायचं आहे लाल प्रकारचं, दुर्वा अर्पण करायची आहे. या गोष्टी आपल्याला अर्पण करायच्या आहेत. तर गणपती बाप्पांना आपण ओम गण गणपते नमो नमः या मंत्राचा जेव्हा पूजा करताना मंत्र बोलायचा आहे. त्याचबरोबर प्राणप्रतिष्ठा करायची आहे. तसेच आपली गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा इथे करून झालेली आहे. त्याचबरोबर आपल्याला पाच पाच प्रकारचे झाडाची जी पानं असतात ती आपल्याला इथे ठेवायची आहेत. पाच विड्याची पानं ठेवायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला सामान ठेवायचं आहे, ओटीचं सामान असतं, मग हळकुंड, सुपारी, खारी जे तुमच्याकडे आहे ते आपल्याला इथे सामान विड्याच्या पानावर ठेवायचं आहे. तिथे आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. ओम गण गणपते नमो नमः, ओम गण गणपते नमो नमः, ओम गण गणपते नमो नमः. जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्या प्रकारे हे करायचं आहे. कोणाकडे एकच ठेवतात, कोणाकडे पाच ठेवतात, तर कोणाकडे दोन ठेवतात. जशा तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्हाला हे करायचं आहे. तुम त्याचप्रमाणे आपल्याला पाच प्रकारची गणपती बाप्पांना फळं अर्पण करायची आहेत. नाहीतर वेगवेगळी फळं फळं अर्पण केली, नाहीतर एकाच प्रकारची फळं पाच अर्पण केली तरी चालू शकतात. नंतर गणपती बाप्पांना गणपती बाप्पांची आरती करायची आहे. बाप्पांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. पाच प्रकारची कुठली जरी फळं असेल तरी ती अर्पण करायची आहेत, नाहीतर एकाच प्रकारची जरी फळं असेल तर ते अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला सगळ्यांना एकत्र येऊन गणपती बाप्पांची आरती करायची आहे, नैवेद्य अर्पण करायचं आहे. यथाशक्तीने घरातल्या घरात गणपती बाप्पा स्थापना करायची आहे. जर तुमच्याकडे गुरुजी जर भेटले तुम्हाला तरी त्या पद्धतीने गुरुजी कडून आपल्याला पूजा मांडणी ते सगळी करून घ्यायची आहे. नाहीतर जशी जरी नाही भेटले तरी अशा पद्धतीने जरी केली तरी चालू शकते. शेवटी भाव खूप महत्त्वाचा आहे. गणेश चतुर्थीच्या कालावधीमध्ये तुमच्या ते तुमच्यापासून ते माझ्यापर्यंत सगळ्यांचेच विघ्न याच पद्धतीने आपल्याला सगळं मांडणी पूजा हे झाल्यानंतर, नैवेद्य अर्पण झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आहे. तर गणेश चतुर्थीच्या कालावधीमध्ये तुमच्या तुमच्या माझ्या सगळ्यांच्या गणपती बाप्पा विघ्न संकट दूर करेन आणि प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पा जातील तर सगळ्यांचे विघ्न घेऊन जातील, तर सगळ्यांच्या घरात आनंद येऊन जाईल हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.